नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सुप्रीम कोर्टाने संसदेच्या अधिकारात हस्तक्षेप करू नये, वक्फ बोर्डावरील टीकेनंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंचे स्पष्ट मत. मुंबई पुणे महामार्गावर भीषण अपघात, खंडाळ्यात ट्रकच्या धडकेत तीन जणांचा मृत्यू, चौदा जखमी, चालक फरार. उद्धव राज ठाकरे एकत्र आल्यास पेढे वाटणार, शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांचे विधान, शिवसेनेला कोणताही धोका नसल्याचा केला दावा. शिक्षक भरती घोटाळ्यात भाजपा आमदार सत्ताधाऱ्यांच्या संस्था वाचवण्यासाठी निर्दोष व्यक्तींवर कारवाई, विजय वडेट्टीवार यांचा आरोप. आणि मनसे ठाकरे गटाच्या युतीवर बोलू नका, राज ठाकरे यांची निगेटिव्ह सूर असणाऱ्या पदाधिकाऱ्यांना तंबी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामुळे बीड जिल्ह्यात मराठा विरुद्ध वंजारा असा वाद उफाळून आला होता. परंतु आता वेगवेगळ्या प्रयत्नातून हा वाद कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. पाटोदा तालुक्यातील नवनिर्माण शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे अध्यक्ष विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांनी सोमवारी मसाजोगला जाऊन सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची भेट घेतली. यावेळी पत्रकारांशी बोलताना बांगर यांनी आपल्या माध्यमिक शाळेला संतोष देशमुख यांचे नाव देऊन त्यांचा एक पुतळा शाळेच्या आवारात बांधण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली. स्वर्गीय संतोष देशमुख हे मानवतावादी होते. आज ते आपल्यासोबत देहाने नाहीत, परंतु त्यांचे विचार सदैव आपल्यासोबत असणार आहेत. त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न म्हणून आम्ही आमच्या संस्थेच्या एका माध्यमिक शाळेला त्यांचे नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. या शाळेच्या नूतन इमारतीचे उद्घाटन व पुतळ्याचे अनावरण देशमुख कुटुंबियांच्या उपस्थितीत केले जाईल, असेही ते म्हणाले. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीच झाली पाहिजे. या प्रकरणी धनंजय देशमुख यांनी उभारलेल्या न्यायाच्या लढ्यात बांगर कुटुंबीय हे शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहील, असेही बाळा बांगर यांनी यावेळी म्हटले. उद्या मंगळवार दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता माजलगाव तालुक्यातील भाटवडगाव येथे राजयोगिनी ब्रह्मकुमारी उषा दिदीजी यांच्या हस्ते प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा माजलगावच्या प्रभू दर्शन भवन या नवीन वास्तूचा उद्घाटन समारंभ आयोजित करण्यात आला असून यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांची उपस्थिती लाभणार आहे. तसेच यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राजयोगिनी सोमप्रभा दिदीजी, राजयोगिनी महानंदा दिदीजी, राजयोगिनी नंदा दिदीजी, राजयोगिनी ब्रह्मकुमार भरतभाईजी, माजी आमदार मोहन काका सोळंके, ब्रह्मकुमारी अर्चना दिदी, ब्रह्मकुमारी संगीता दिदी, ब्रह्मकुमारी सुनीता दिदी, ब्रह्मकुमारी मीरा दिदी, ब्रह्मकुमारी शंकू दिदी, बी के तांदळे भाईजी, ब्रह्मकुमारी शीतल दिदी यांची उपस्थिती लाभणार आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव.
आणि आता बातमी कोयताधारी गँगची. किल्ले धारूर शहरात शनिवार दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोन ते सव्वा दोनच्या सुमारास स्वराज्यनगर भागातील जनता विद्यालय परिसरात दहा ते अकरा चोरांच्या टोळीचा वावर दिसून आला. त्यांच्या हातात कोयते व बंदुका असल्याचेही दिसून येत आहेत. हे फुटेज स्वराज्यनगर भागातील एका सीसीटीव्हीत पाहायला मिळाले असून त्यांनी हे फुटेज ग्रुपवर टाकून धारूर शहरातील नागरिकांना सावध केले आहे. तर काही संशयास्पद हालचाली आढळल्यास नागरिकांनी घाबरून न जाता अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी डबल झिरो बेचाळीस या नंबरवर तात्काळ संपर्क करण्याचे आवाहन धारूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांनी केले असून पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर होतील असेही त्यांनी सांगितले. तसेच त्या रात्री कोणतीही अप्रिय घटना घडली नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जरी कोणतीही अनुचित घटना घडली नसली तरीही कोयतेधारी चोरट्यांची गँग निदर्शनास आल्याने धारूर शहरासह तालुक्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात एकाच आठवड्यात खुनाच्या एकामागून एक दोन घटना घडल्यामुळे बीड जिल्हा हादरून गेला आहे. दारू पिऊन आपसात वाद घालणाऱ्या ग्राहकांचे भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या ढाबा मालकाचाच खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना काल दिनांक वीस एप्रिल रोजी सायंकाळी घडली. माजलगाव शहरापासून जवळच असणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या नागडगाव फाट्यावर महादेव गायकवाड वय चोपन्न वर्ष राहणार मंजरथ रोड माजलगाव यांचा गावरान ढाबा नावाचा ढाबा असून रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास माजलगाव तालुक्यातील आनंदगाव येथील रोहित शिवाजीराव थावरे हा आपल्या मित्रांसोबत जेवणासाठी आला होता. तो त्याच्या इतर सहा मित्रांसोबत मद्यपान करत असताना काही कारणावरून या सहा जणांमध्ये वाद निर्माण होऊन शिवीगाळ व हाणामारी सुरू झाली. त्यामुळे मध्यस्थी करण्यासाठी ढाबा मालक महादेव गायकवाड हे गेले असता त्यांनाही मारहाण करण्यात आली. त्यामुळे त्यांचा मुलगा आशुतोष महादेव गायकवाड हा देखील या भांडणात पडला. यावेळी एका इसमाने महादेव गायकवाड यांच्या डोक्यात लाकडाची ढलपी मारल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यामुळे त्यांना एका खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती अधिक गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी संभाजीनगरला हलवण्यात आले. मात्र वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. तर आशुतोष गायकवाड हा देखील जखमी असून त्याला माजलगाव येथील एका खाजगी रुग्णालयात त्याच्यावरती उपचार सुरू असल्याचे समजते. मयत महादेव गायकवाड यांचा मुलगा आशुतोष महादेव गायकवाड वय तेवीस वर्षे यांच्या फिर्यादीवरून रोहित शिवाजीराव थावरे व इतर पाच जण राहणार आनंदगाव तालुका माजलगाव यांच्या विरुद्ध माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने गायकवाड कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या आवारात नातेवाईकांनी मोठ्याने आक्रोश करत आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केली आहे. पोलीस आरोपींना कधी पकडतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. आष्टी तहसील कार्यालय येथे आज दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी बुद्धगया बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समर्थनार्थ बेमुदत साखळी धरणे आंदोलन चालू असून याबाबत आमचे आष्टीचे प्रतिनिधी किरण जावळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
या बिहार येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समर्थनार्थ बेमुदत साखळी आंदो साखळी धरणे आंदोलनाच्या काय मागण्या आहेत तुमच्या शासनाकडे?
महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन हे गेल्या अडुसष्ट दिवसापासून बिहार येथे चालू आहे. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये पंडित नेहरू आणि बिहार सरकार यांनी मिळून जो एकोणीसशे एकोणपन्नास B T M C act जो तयार केला होता, त्या तो कायदा भारताचा भारताचं संविधान लागू होण्याच्या अगोदरचा असल्याकारणानं तो कायदा रद्द करून त्याची अंमलबजावणी थांबवून तो भुक्की भिकून संघाच्या ताब्यात देण्यात यावा. बौद्ध धम्मगुरू जे आहेत, बौद्ध भंते त्यांच्या ताब्यामध्ये देण्यात यावे, ही माझी मागणी आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.